ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
शहर उत्तरचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 3 जोडभावी पेठ येथे जगदीश वनराव मित्र परिवार यांच्या वतीने सर्व माता भगिनींना दिवाळी किट भेट देण्यात आली. त्यावेळी युवा नेतृत्व डॉक्टर किरण देशमुख, मार्गदर्शक राजशेखर हिर्याबू, ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांत नष्टे, माजी नगरसेवक संजय कोळी, उमेश ओलागडे, विनोद बुद्धे, दत्ता बडगू, शशी अनलदास, अमोल बिराजदार, भीमाशंकर पदमगोंडा आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत धनुरे, राजेश हवले, आप्पासाहेब पटणे, आप्पासाहेब पसारगे, दत्ता गांधारे, ऋषी हिंगमेरे, मित्रपरिवार आदी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन नागनाथ बिराजदार यांनी केले, तर आभार जगदीश वनराव यांनी मानले.